नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana माझ्या ऑल इन वन Archana या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे योग्य प्रमाणासह परफेक्ट अशी चकली भाजणी कशी तयार करायची ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला आता आपण भाजणी रेसिपीला सुरुवात करूया. आज मी तुम्हाला परफेक्ट वजनी प्रमाणात चकली भाजणी कशी तयार करायची ते दाखवणार आहे. आता आपण सर्व साहित्य आपण वजन करून घेणार आहोत, किती आहे काय आहे कसं ते. त्यासाठी मी एक आता बाउल ठेवलेला आहे, त्याचं वजन मायनस म्हणजे 0 करून घेतलेलं आहे. आता आपण पहिले तांदूळ घेऊया. इथे आपण 1 किलो तांदूळ वापरणार आहोत. हे पहा, परफेक्ट असे 1 किलो तांदूळ आपले आहेत. मी आज वजनी प्रमाणातच दाखवणार आहे, त्यामुळे एकदम मस्त अशी आपली चकली तयार होते. या प्रमाणात तुम्ही नक्की करून बघा. 1 किलो तांदूळ, त्यानंतर आपण अर्धा किलो चणा डाळ घेणार आहोत. हे पाहिजे आपले अर्धा किलो चणा डाळ आहे, तुम्ही पाहू शकता. चणा डाळ नंतर आपण मूग डाळ घेणार आहोत. मूग डाळ आपण पाव किलो घेणार आहोत, म्हणजे 250 ग्रॅम. पहा, बरोबर आपली ते 250 ग्रॅम अशी चणा मूग डाळ झालेली आहे. मूग डाळ नंतर आपण 125 ग्रॅम उडीद डाळ घेणार आहोत. सगळं आज परफेक्ट मेजरमेंट घेऊनच आज मी तुम्हाला दाखवत आहे. मी 16 वर्ष झाले या पद्धतीनेच बनवत आहे. पोहे घेतले 100 ग्रॅम, साबुदाणा घेतला आहे 125 ग्रॅम. बिघडण्याचा प्रश्नच येणार नाही तुम्ही जर या मेजरमेंटने केली तर. धने घेतले आहेत 25 ग्रॅम, जिरं घेतलेलं आहे 25 ग्रॅम. हे पाहिजे सर्व साहित्य आपलं आता मोजून झालेलं आहे. तांदूळ आहेत आता आपण चणा डाळ, तांदूळ 1 किलो, चणा डाळ अर्धा किलो. मी परत एकदा सांगते, मूग डाळ पाव किलो, उडीद डाळ 125 ग्रॅम, पोहे 100 ग्रॅम, साबुदाणा 125 ग्रॅम आणि धना जिरा पावडर 25-25 ग्रॅम असं आपण हे परफेक्ट असं चकली भाजणीचं साहित्य घेतलेलं आहे. या पद्धतीनेच तुम्ही घेऊन चकली भाजणी तयार करू शकता. खूप छान अशी चकली तयार होते. हे सर्व साहित्य आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
हे पहा, आता कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आधी मी तांदूळ भाजून घेत आहे. तुम्ही हे सर्व साहित्य तुमच्याकडे वेळ असेल तर धुवून असं फॅनखाली सुकून घेऊ शकता, नाहीतर मग आता तांदूळ भाजून झालेले आहेत. आता मी चणा डाळ भाजून घेत आहे. भाजलं हे कसं ओळखायचं, खूप छान असा वास येतो, थोडासा कलरही चेंज होतो. सर्व साहित्य म्हणजे असं भाजलं ना जरा हलकं हलकं होतं. आता मूग डाळ ही मी भाजून घेत आहे. नाहीतर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही हे सर्व पदार्थ असं कॉटनचा कपडा घेऊन ओला करून त्यावर पुसूनही घेऊ शकता. त्यामुळे याला लागलेली डस्ट निघून जाते. सर्व साहित्य आपल्याला स्वच्छ निवडून साफ करूनच घ्यायचं आहे. हे पहा, इथे उडद डाळ ही माझी भाजून झालेली आहे. एक एक करून मी सर्व साहित्य भाजून घेत आहे. मी ही सर्व डाळी, तांदूळ वगैरे असं पुसूनच घेतलेलं आहे ओला कपडा करून, कारण सर्व दाखवत राहिले तर व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी ते स्किप केलेलं आहे. तुम्हाला सांगत आहे त्याप्रमाणेच तुम्ही करा. हे पहा, इथे आपले आता धने भाजून झालेले आहेत. सर्वच म्हणजे खमंग असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, सर्व भाजून झालेले आहे चकली भाजणीचे आपल्या डाळी, तांदूळ. आता मी तुम्हाला सर्व एकत्र करून दाखवते. हे पहा, तांदूळ यामध्ये घालूया आपण चणा डाळ. चणा डाळ नंतर आपण घालूया याच्यामध्ये मूग डाळ. हे सर्व भाजल्यानंतर एकत्र करून आपण थंड करू शकतो. आता भाजून झाले त्यामुळे सर्व मी एकत्र करून दाखवत आहे. मूग डाळ, उडद डाळ घालून घ्यायची. साबुदाणा घातलेला आहे. पोहे म्हणजे आपण सर्वच आता पदार्थ एकत्रच करणार आहोत. पोहे हे पहा किती दिसतच आहे आपले छान अशी चकली भाजणीचे सर्व आपण एकत्र मिक्स करतोय. तर जिरा, धना सर्व टाकून घ्यायचं आणि मिक्स करायचं आणि हे आपल्याला फॅनखालीच थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण हे घरघंटीमधून दळून आणणार आहोत त्याचं पीठ बनवून. आता कढई गरमच होती तर माझी धना जिरा पावडरही संपली होती, तर मी आता लगेच इथे त्या कढईमध्येच जिरा भाजून घेत आहे. असे धना जिरा पावडर घरीच आपण बनवली ना तर खूप छान होते बाजारमधली असे भेसळयुक्त वापरण्यापेक्षा, आणि भाजून केल्याने याचा वासही खूप छान होतो. आपल्याला इन्स्टंट असे घरात कुठलेही नाश्त्याचे पदार्थ किंवा कशालाही आपण सहज लगेच वापरू शकतो. तर धना जिरा भाजून झालेला आहे, तर मी धनेही भाजून घेत आहे. नेहमी मी अशी विकतची कधीच वापरत नाही, अशी घरीच बनवते. धना जिरा पावडर खूप छान अशी तयार होते.
एकदा बनवून ठेवली की मग काहीच टेन्शन राहत नाही. आपण कधीही आपल्याला बनवायचं असेल तर बनवू शकतो. आणि मिक्सरला थंड झाल्यानंतर पूर्ण मिक्सरला फिरून घेतली आहे. बघा किती छान अशी आपली धना जिरा पावडर तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. भेसळयुक्त घेण्यापेक्षा घरच्या घरी छान तयार होत. हे चकली भाजणीचं पीठही माझं तयार झालं आहे. मी शेजारच्याच काकी आमच्या दळून देतात, त्यांच्याकडे घरघंटे आहे, तेथूनच आणले. बघा किती छान असं आपलं तयार झालं आहे चकली भाजणीचं पीठ. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.